B seven news, चेहरा नव्या युगाचा.
अमर रहे, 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 अमर रहे.
हिंदुत्व सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरेंचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
अमर रहे, अमर रहे.
बाळासाहेब अमर रहे.
रवी बी आहे ना.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा.
आज सकाळी ज्या नराधमाने आमचे मासाहेब दैवत यांच्यावर जो काही का लाल कलर फेकून त्यांनी जे कर करष्ट कार्यक्रम केला आहे, त्याचा लवकरात लवकर त्याचा निषेध आणि त्याला अटक व्हावी, ही आमची नाशिक जिल्ह्याची युवा सेनेच्या वतीने आमची मागणी आहे. आज आम्ही आमच्या दैवताला दुधाने अभिषेक करून त्याचं आम्ही शुद्ध करत आहोत, ही आमच्या युवा सेनेची मागणी आहे.
पुढची काय भूमिका राहील?
पुढं जर ती लवकरात लवकर तो नराधम जर अटक नाही केला तर आम्ही अजून याचे युवा सेनेच्या वतीने नाशिक जिल्ह्यात तीव्र प्रतिसाद उठू, एवढी गवाही देतो.
आज सकाळी स्वर्गीय मीनाताई ठाकरे म्हणजे स- तमाम शिवसैनिकांच्या मासाहेब यांच्या पुतळ्यावर शाई फेकून जी काही विटंबना करण्यात आली आहे, लवकरात लवकर जर आज त्या न- समाजकंटकांना अटक जर केली नाही तर युवासेना नाशिकची ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वात रस्त्यावर उतरून आम्ही सगळं शिवसेना स्टाईल आंदोलन करू व तो जोपर्यंत पकडला जात नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरून त्यांना जाब विचारू. कोणीही असो, मासाहेब हे आमच्या दैवत आहे, दैवताची विटंबना आम्ही सहन करणार नाही.